सावकाश सावकाश सावकाश. हां हां हा पाऊस ना, पण इथं काय नाही एवढा खास भेटणार. हां हां हा, जेवढा हातात येतं तेवढं बघ, बाकी म्हणजे धडाधड धडाधड धडा कार्यक्रम सुरू कर. जांभळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचं वाजजी, हो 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 ढोल वाजजी. खतरनाक. गारांचा पाऊस पडलेला आहे, पण ही गारा जांभली आहेत. बस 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 बस, पडलीत ती काय तोंडाला नाही लागायची. चला डब्यावर बघ कसला पडला ठण का नाही शिक्का. अब तर मित्रांनो, दुपारी घरी गेलो, म्हणजे आम्ही तो तो डब्बा घेऊन येतो स्टुडिओमध्ये आपल्या इथे. तो जेवला पण नाही ना, मी पण जेवलो, पिशवी पकडली तसं झालो. आता काय, ये खाली ये खाली. पडलेले ते जांभळं पहिले खाऊया, बाकी त्याने पिशवीत काढला नाही. अर्धा डब्बा भरला आहे, अर्धा डबा आता भर आहे, त्या पिशवीमध्ये भरपूर आहेत. पाडलेली तिथली बहुतेक गेले तिकडे रस्त्यावरती, त्यांचा कल्याण डोंबिवली. तर चांगली चांगली आहे ती आम्ही खातो. चला अरे गेले गेले. तर मित्रांनो, हे एवढी डब्बा भरून जांभळं आणि ही कोकमा विथ सुमित के साथ. आणि हा सगळा पसारा सुमितने एकट्याने केलेला आहे. हम नहीं खाएंगे, आप भी मत खाओ. तर मित्रांनो, जांभळं काढून झाल्यानंतर प्लॅन होता घरीच जायचा, पण सुमितला करायचा होता चेंज, कारण त्याने पुरा अवतार चेंज करून घेतला होता. मग आलो त्याच्या घरीच आलो डायरेक्ट. फ्रेश वगैरे झाला आहे तो. आता पुन्हा निघतोय. जाता जाता करवंद बाकी आहेत, ते आठवण आले. आता बोललो छोटी पिशवी घेऊ, करवंद काढू आणि मग तसंच थेट घरी. पेटपूजा बाकी आहे, त्याने डबा आणलेला स्टुडिओमध्येच आहे. बघूया काय करूया, पहिलं घरी जाऊया का स्टुडिओत जाऊया, डिसाईड करू जाता जाताच. तत्पूर्वी नको, आता निघूया. हे करवंद करवंद करवंद, ह्यांच्यात बिया झाल्या असतील ना आता?
हां.
ते जरा असे कौलसर काढायला पाहिजेत ना.
ते मग जुनच झालं.
ते बघ, ते बघ, ती तशी अशी अशी अशी.
ती होती बारीक होती.
ते बघ, ती तशी अशी हा अशी.
त्याच्यात बिया नाही.
हां, तशी काय आपल्या चटणीसाठी कोवळीवाली. आता हे का?
तिथं राहू दे.
अरे बापरे.
ते जेवढं करतो.
बस नाही एवढा. करवंद होतो त्याच्यावरती. करवंद अजून लागतील ना?
एवढी बस झाली ना चटणीसाठी. आता फोटो काढण्यापुरते बस थोडीशी. बस. एका फोटोसाठी घेतलेली मेहनत.
म्हणजे बांगडा ठेवून खरं करू.
<laughs> आता ही सगळी जमा कर, तिथंच ठेव. हा. हो. त्यांचा अवतार असा ठेव म्हणजे ते चांगले वाटतील. तर मित्रांनो, फायनली कोकणचा रानमेवा घेऊन निघालेलो आहोत. ऑन the way आहोत, बाईकवरती आहोत. व्हिडिओ राहिली होती, बोललो आता थोडीशी ट्विस्ट घेऊया. भेटूया डायरेक्ट घरी. घरी भेटूया का डायरेक्ट स्टुडिओत जाऊया? नाही, पहिले घरी जाऊया, मग स्टुडिओ जाऊया. तर मित्रांनो, फायनली स्टुडिओमध्ये येऊन सुमित गेला लगेच. मी आहे बसलो आता, जरा थोडंफार कामं करू आणि मग घरी. तर मित्रांनो, चला भेटूया लवकरच आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.